नमस्कार, स्वागत आहे तुमचं u way marathi या <clears throat> Marathi share मार्केटच्या चॅनलवर. आज मी तुम्हाला सांगणार आहे की कॉल पुट किंवा ऑपशन ट्रेडिंग जी तुम्ही करताय किंवा करू इच्छिता तो एक डेंजर गेम कसा आहे किंवा लॉटरी कशी आहे. ओके, हे दोन्ही पण आहे त्यामध्ये, परंतु यामध्ये आपल्याला आपला फायदा कुठे मिळेल किंवा तुमच्याशी निगडीत काय प्रॉब्लेम आहे की मला खूप सारे लोक फोन करता आणि विचारता सर हेच होतं, किंवा व्हॉट्सअपवर मेसेज टाकता आमच्यासोबत जर काय काय प्रॉब्लेम होता त्या मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. किंवा तुम्ही कॉल पुट नसेल करत किंवा तुम्हाला एखाद्याचा कंपनीचा कॉल भेटला तर त्यावर आपल्याला काय उपाययोजना आहे किंवा ते आपण कॅश मार्केटमध्ये कसं करू शकतो याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे तर तुम्ही या नंबरवर तुमचं मोफत इंट्रा डे टिप्स आणि अधिक माहितीसाठी तुमचं नाव, गाव आणि ईमेल या नंबरवर VCF करा. ओके, व्हॉट्सअप नंबर आहे हा, व्हॉट्सअपवर VCF करा. तुम्हाला इंट्रा डे टिप्स पण मोफत मिळतील आणि तुम्हाला शेअर मार्केटची माहिती पण अगदी मोफत मिळेल, त्याला कुठलेही चार्जेस नाही. शिवाय तुम्हाला जर demat account काढायचं आहे तर या लिंकवरून तुम्ही demat account उघडा. ही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे, कमेंट बॉक्समध्ये पण दिलेली आहे. या लिंकवरून जर अकाउंट उघडत असाल तर तुम्हाला लिस्ट ऑफ कंपनी हे पुस्तक मोफत मिळेल. शिवाय 500 रुपये किमतीचे व्हिडिओ लिंक्स पण तुम्हाला मोफत मिळेल. तुमचं जर कुठलंही demat account असेल तर तुमच्या नातेवाईकांचं काढा किंवा मित्राचं काढा आणि त्यांचा क्लायंट ID, त्यांचं नाव आणि तुमचं नाव सोबत मला व्हॉट्सअप करा या नंबरवर, जेणेकरून मी तुम्हाला हे पुस्तक पाठवू शकतो. हे एक ई बुक आहे आणि ज्यात जवळपास 2000 कंपन्यांची लिस्ट आहे, सेक्टर वाईज, इंडेक्स वाईज मी ती डिफरन्शिएट केलेली आहे. शिवाय कुठले सेक्टर काय काम करतं, कशा प्रकारे काम करतं ही पण यात माहिती दिलेली आहे. आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करा शेअर मार्केट 7वर आणि यूट्यूबवर सर्च करा u way marathi. मित्रांनो, या चॅनलच्या खाली दुसरे चॅनलचे नाव खूप उघडत आहे सध्या, त्यामुळे काय करा, ती एक जी लिंक दिलेली आहे माझ्या व्हिडिओसाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे क्लिक करून तुम्ही माहिती घेऊ शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत पोहोचवा ही तुम्हाला नम्र विनंती. तर चला बघूया आता आपल्यासोबत नेमकं काय होतं जेव्हा कॉल पुट घेतो तेव्हा. कॉल पुटमध्ये कसं असतं की लॉट साईज ठरलेली असते, त्यामुळे तुम्हाला ती फिक्स लॉट साईज घ्यावीच लागते. जसं की बँक निफ्टीची 75 आहे आणि सॉरी बँक निफ्टीची 20 आहे, आधी ती 40 होती आणि निफ्टी 50ची ती 75 आहे, तर तुम्हाला ती फिक्स घ्यावीच लागते. दुसरी गोष्ट काय असते की शेअर क्वांटिटी तुम्ही जर एखाद्या कंपनीची घेत असाल, विप्रोची, इन्फोसिसची किंवा अशोक लेलँडची, त्यावेळेस काय होतं त्यांची क्वांटिटी खूप खूप जास्त असते, 8,000, 12,000, 10,000, 5,000, 3,000. तर मग अशा वेळेस काय होतं की आपली गुंतवणूक जास्त होते ते, आणि गुंतवणूक जास्त म्हणजे कितीतरी जास्त, एक 15,000पर्यंत शेअरचे अगदी तो अशोक लेलँडचा शेअर समजून घ्या आता चालू आहे 80 रुपये, त्याचं कॉल पुटमध्ये जर तुम्ही जाल आणि तो ऑप्शन खरेदी करण्यास इच्छुक असाल तर त्याची किंमत जास्ती असते, 1 रुपया, 1 रुपया 20 पैसे किंवा 80 पैसे असे असते, पण क्वांटिटी जास्त आहे ना शेअरची, मग त्यामुळे ते 80 पैशाचेच आपले एक जवळपास 8,000 रुपये होता, 8,000ची क्वांटिटी असल्यामुळे. तर मग अशा वेळेस काय होतं की घेऊन ठेवली तर रात्रभर झोप लागत नाही, तर मग प्रॉब्लेम हा होतो. तर मग हा नेहमीच, किंवा मग तुम्ही बँक निफ्टी किंवा निफ्टी केली ना, तुमचा स्टॉप लॉस नेहमीच हिट होतो, तुम्हाला कळत नाही की नेमका स्टॉप लॉस कुठे लावायचा आणि नेमकं काय करायचं. आणि आणखी एक याच्यात महत्त्वाचा धोका म्हणजे सर्वात शेवटी किंमत सगळ्याची शून्य होते. आता किंमत शून्य होते म्हणजे नेमकं काय होतं की तुमचा बँक निफ्टी घ्या, तुम्ही निफ्टी घ्या किंवा कुठल्याही कंपनीचा कॉल पुट घ्या, शेवटी याची किंमत झिरोच होते. आता ही झिरो का होते? कारण की याच्यात टाइम व्हॅल्यू असते ना. टाइम व्हॅल्यू काय असते? आता टाइम व्हॅल्यू, टाइम डिके म्हणा किंवा इंट्रेन्सिक व्हॅल्यू म्हणा किंवा अल्फा बीटा थिटा म्हणा याचा, किंवा डिराइव्ड प्राइस म्हणा, या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहे. आणि याच्यासाठी 5-10 मिनिटं पुरणार नाही, कमीत कमी 3 तास द्यावा लागतील एका एका गोष्टीवर, जेणेकरून ते डीपली समजेल आणि त्याला वापरायचं कसं हे पण महत्त्वाचं आहे. तर आता आपण काय करू शकतो या गोष्टी अवॉइड करण्यासाठी, बरोबर. आता मी याला लॉटरी आणि डेंजर गेम का म्हणतोय माहिती आहे का? डेंजर गेम यासाठी की सर्वात शेवटी किंमत त्याची शून्य होते, ओके. आणि लॉटरी का म्हणतोय माहिती आहे का? कारण की ही शेअरची क्वांटिटी जास्त आहे. समजून घ्या अशोक लेलँड तुम्ही घेतलेला आहे 1 रुपयाला, आणि <clears throat> त्याची 8,000ची लॉट साईज आहे, 8,000ची लॉट साईज तुम्ही घेतली आहे आणि तो शेअर किंवा त्या 1 रुपयाचा कॉल, तो 1 रुपयाचा कॉल जस्ट 10 पैशांनी जरी वाढला तरी तुमच्या अकाउंटमध्ये 800 रुपये येऊन जातात, बरोबर. आणि तो दिवसभराचा हाय जर समजून घ्या 1.5 रुपये गेला तरी 4,000 रुपये तुम्हाला तिथल्या तिथे फायदा होतो. त्यामुळे ही लॉटरी आहे. आणि डेंजर गेम का शून्य आहे. आता डेंजर गेम दुसऱ्या अर्थाने पण आहे. डेंजर गेम दुसऱ्या अर्थाने याच्यासाठी की तुम्हाला स्टॉप लॉस तुम्हाला कळत नाही, आणि दुसरी गोष्ट हा जसा वरती जाऊ शकतो ना तसाच खाली पण येऊ शकतो. आणि वरती आपण जेव्हा घेतो तेव्हा वरती कमी जातो आणि खाली जास्त येत राहतो, हा प्रॉब्लेम त्यात येत राहतो. म्हणून याला कॉल पुटला दोन्ही साईडने मी सांगितलेलं आहे की डेंजर गेम किंवा लॉटरी. बरं, आता याच्यावर उपाय काय काय होऊ शकतं किंवा आपण कसं आपला लॉस मिनिमम करू शकतो. आणि मी हे ढोबळ मानेने सांगतो यासाठी कारण की जी इंटेन्स नॉलेज असतं, इंटेन्स नॉलेज म्हणजे एक पिन पॉईंट, आपल्याला सगळंच काही आपल्याला भरपूर माहिती आहे परंतु तेवढी घ्यायचीच नाही आहे आपल्याला, आपल्याला आपल्या कामापुरती काय आहे हे मी तुम्हाला सांगतोय. <clears throat> तुम्ही काय करू शकता, समजा तुम्हाला कॉल पुट भेटला, एखाद्या कंपनीचा कॉल भेटला तर ती कंपनीचं काय करायचं, कॅश मार्केटमध्ये विकत घ्या. कॅश मार्केटमध्ये म्हणजे काय की डायरेक्ट तिचा शेअर विकत घ्यायचा, ती कंपनीच्या कॉल पुट नाही विकत घ्यायचा, बरोबर ना. त्या ठिकाणी तुम्हाला 12-15 हजार लागणार आहे आणि तुमच्याकडे आहे अकाउंटवर 5,000, मी असं समजून चालतो 5,000 आहे. तर मग त्या काय करा, त्या कंपनीचा कॉल घेण्याऐवजी त्या कंपनीचे शेअर घ्या. आता त्या कंपनीचे शेअर जर घेत असाल तर ही क्वांटिटी तुम्हाला मनाने घेता येईल ना, का असं गरजेचं आहे का लॉट साईज फिक्स ठरवून दिलेली आहे 8,000 8,000च घ्या? नाही, फक्त मी 100 शेअर घेणार, तो 2 रुपयांनी वाढला, चला 1,600 रुपये मला फायदा आलाय, परंतु it is profitable. मी आता प्रॉफिटेबल का बरं आहे, प्रॉफिटेबल का म्हणतोय मी, कारण की कॅश मार्केटमध्ये त्याची किंमत कधीच शून्य होत नाही ना, बरोबर ना. त्याची किंमत काय होईल, तुमचा 100 रुपयाचा शेअर आहे ना, पडून पडून एक 3 रुपये 4 रुपये 5 रुपये या किमतीपर्यंत पडू शकतो तो, बरोबर. जास्त पडायला लागल्यावर लोअर सर्किट लागत असतं, बरोबर. तर 5 रुपयापर्यंत पडतोय तर तुमचा तोटा कितीचा होईल, 100 शेअर मागे 500 रुपयाचा होईल, बरोबर. त्याची किंमत तर झिरो होणार आहे का? तुम्ही 8,000चे झिरो झालेले बघू इच्छिता की 500 रुपये लॉसमध्ये घालू इच्छिता की 8,000 रुपये घालू इच्छिता, हे तुम्हाला स्वतःला डिसाईड करायचं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जर बँक निफ्टी किंवा निफ्टी घेत असाल ना तर कव्हर ऑर्डर टाकूनच घ्या. आता कव्हर ऑर्डर म्हणजे काय, ते तिथे तुम्हाला स्टॉप लॉस लावतं, तर ही तुमची कव्हर ऑर्डर असते. <clears throat> आता आणखी काही काही लोक काय करतात की बुधवारी दुपारी नवीन लॉट विकत घेतात निफ्टीचा, बँक निफ्टीचा, किंवा एक्सपायरीच्या आदल्या दिवशी हा लॉट विकत घेता, परंतु चुकूनही तसं करू नका. याच्यासाठी करू नका कारण की बुधवारी तुम्ही जो पण लॉट घ्याल ना, सकाळी त्याची किंमत गॅप डाऊनच जास्तीत जास्त ओपन होत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी, एक्सपायरीच्या दिवशी सकाळी दुसऱ्या दिवशी त्याची किंमत गॅप डाऊनमध्ये येत असते. तर मग तो गॅप डाऊन झाला नाही पाहिजे. गॅप डाऊन कसा, छोटा मोठा नाही, भला मोठा तो गॅप डाऊन असतो. म्हणजे जिथे तुम्हाला तुमचा प्रॉफिट 1000 1,500 दिसत असतो तिथे लगेच तो 3,000त लॉस कन्वर्ट दिसतो सकाळी. तर अशा वेळेस तुम्ही निफ्टी, बँक निफ्टी कधीच लॉट बुधवारी दुपारी विकत घेऊ नका. जर तुम्हाला खरंच कॉल पुट करायचा आहे ना तर कॉल पुट जास्त दिवस होल्ड करू नका. कारण की काय, कारण की कॉल पुटमध्ये राहते टाइम व्हॅल्यू. टाइम व्हॅल्यू काय, डिके होत राहते, म्हणजे काय, संपत राहते. मग संपत जर असेल तर मग इथे कॉल पुट तुम्ही घेऊच नका, जेणेकरून तुम्हाला होल्ड करावं लागणार नाही. करायचं आहे ना बस इंट्राडे करायचं, एका तासात, 2 तासात किंवा जास्तीत जास्त एक दिवसात. परंतु कॉल पुटला तुम्ही इंट्राडेमध्ये संपवा, नाही संपवलं तर कॉल पुट तुमच्या पैशाला संपवल, बाकी तुमची इच्छा. आणि गुरुवारी काय करा, गुरुवारची एक स्ट्रॅटर्जी आहे ती मी माझ्या पेड व्हिडिओत देणार आहे. गुरुवारची स्ट्रॅटर्जी ज्या ठिकाणी लोअर घेऊन तुम्ही ठराविक रक्कम काढून शेअर विकू शकता. आता ही जी रक्कम काढायची आहे किंवा ती तुम्हाला अगोदरच डिसाईड करायची आहे की मला किती रक्कम काढायची आहे. काय होतं की काही जण एक अगणित म्हणजे काय, अपेक्षेच्या बाहेर रक्कम ते डिसाईड करतात. लॉट एकच घेतलेला असतो 500 रुपयाचा आणि त्यांना वाटतं ह्या 500 रुपयाचे लगेच 5000 व्हावं, तर असं कधीच होत नसतं मित्रांनो. तुम्ही जास्तीत जास्त 10 पॉईंट, 5 पॉईंट, 8 पॉईंट असा काढण्याचा विचार करा, जेणेकरून समजा बँक निफ्टी घेतलेली आहे ना, 8 पॉईंट इंटू 20 म्हणजे 160 रुपये येतील, त्यातून तुमचे 20 ते 30 40 रुपयापर्यंत ब्रोकरेज जाईल, बाकीचे तुमचे खिशात. जर तुम्हाला वाटत असेल की जास्त लॉट साईज खरेदी करावी तर ती पण तुम्ही करू शकता. तर या सगळ्या उपाययोजना तुम्ही बँक निफ्टी किंवा कॉल पुटसाठी करू शकता. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत पोहोचवा आणि या ठिकाणावरून तुम्ही अकाउंट काढा. तुमचं नसेल मित्राचं काढा. तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल या नंबरवर व्हॉट्सअप करा. धन्यवाद.